नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत टरबुजाचे सरबत कसे करायचे. तर त्यासाठी मी एक बाजारातून खूप छान पिवळ्या कलरचा टरबूज घेऊन आले. तर तो मी स्वच्छ धुवून कापून घेतला, दोन भाग करून घेतले. त्यामधलं बी मी चमच्याने असे गोल फिरवून चमचा काढलेलं आहे. सोप्या पद्धतीने ते बी निघते. त्याच्यानंतर त्याचे भाग केले चार आणि सर्व चाकूने तुकडे तुकडे वरती करून कापून काढले. त्याच्यानंतर चमच्याने सुद्धा हे काढता येतात. मी असे चमच्याने सुद्धा काढून घेतलं आणि त्याच्यानंतर ते तुकडे बारीक करून घेतले, कारण मिक्सरमध्ये आपण हे सर्व घालणार आहोत, त्यासाठी हे तुकडे बारीक केले. एका मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व तुकडे घातले. पूर्ण तुकडे घातल्यानंतर त्याच्यामध्ये मी गाळणीनं जे बी होते त्याच्यातलं जे रस राहिला होता तो चमच्याने दाबून दाबून गाळणीने काढला आणि बी वाळत ठेवले. हे बी आपण कोणत्याही पदार्थात वापरू शकतो, लाडूमध्ये वगैरे असे, म्हणून ते बाजूला ठेवले. त्यानंतर मी पुदिना एक मूठभर माझ्या बागेत मिळाला, तो मी कुंडीतला स्वच्छ धुवून घातलेला आहे. त्याच्यानंतर मी चाट मसाला एक चमचा घातलेला आहे, 4 छोटे चमचे साखर घातलेले आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात एक 4 तुकडे बर्फाचे घातलेले आहेत आणि हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे सर्व पेस्ट बारीक झाल्यानंतर मी एका भांड्यात हा रस ओतलेला आहे. त्याच्यानंतर 2 ग्लास काचेचे घेऊन त्यामध्ये हे सर्व ओतून घेतलेलं आहे. हे ओतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये सब्जा बी मी 10 मिनटं अगोदर भिजत घातला होता, तो 2-2 चमचे घातलेला आहे. त्याच्यानंतर जे तुकडे ठेवले होते टरबुजाचे ते मी काही घातलेले आहेत आणि त्याच्यानंतर टरबुजाचे तुकडे घातल्यानंतर मी पुदिना थोडा त्यात घातलेला आहे. त्याच्यानंतर बर्फाचे तुकडे काही घातलेले आहेत थंड राहण्यासाठी. हे सरबत इतके छान होते की उन्हाळ्यात तुम्ही करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने उन्हाळ्यात बऱ्याच फळांचे सरबत आपण करून पिऊ शकतो. भर उन्हाळा असेल तर हे खूप टेस्टी आणि छान लागते. गारेगार सरबत आपल्या घरच्या घरी तयार होतो. बाहेर याची किंमत 80-90 रुपयाला एक पेला असं मिळत असते, तर त्यापेक्षा घरी आणून बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.